मुंबई ठप्प, मराठ्यांमुळं मुंबई ठप्प. अरे पाण्यामुळं मुंबई ठप्प होती, पावसामुळं मुंबई ठप्प होती, हा रेल्वे काही प्रॉब्लेम झाला रे मुंबई ठप्प होती. मग तुमच्या गांडीला अशी मिरची का लागती का फक्त मराठ्यांमुळंच मुंबई ठप्प होती? हा मुंबई ठप्प होईल, मुंबईत कोणी येऊ नका. अरे आम्ही 2 महिन्यापासून तुम्हाला निवेदनं देऊ राहिलो, हा 2 वर्षापासून आंदोलन चालू आहे, तेव्हा तुम्हाला नाही दिसत का? का मराठे जर मुंबईत आले तर मुंबई ठप्प होईल, तेव्हा नाही तुम्हाला लाज वाटत? मुंबई ठप्प होईल, मुंबई ठप्प होईल. अरे मुंबई आमची आहे, तिथलचे गणेश मंडळ आमचे आहेत. मग आम्ही बघू मुंबई ठप्प करायची का काय करायचंय. मुंबई बंद एक बाळासाहेब ठाकरे आणि 2 मराठे, दोघच जण करू शकतात, बाकीच्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे. हा राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो, आता पिलावळ वळवळ करायला लागली. पिलावळ म्हणती का मराठे जर मुंबईत आले तर मुंबई ठप्प होईल. आणि या पिलावळीचा मोरक्या कोण आहे माहिती आहे का? मोरक्या तो हे तो नाही का वेल्डिंगचा चष्मा घालतो तो गुणरत्न सदावर्ते, हा त्या टोळीचा मोरक्या आहे. तो म्हणतो का मराठे जर मुंबईत घुसले तर मुंबई ठप्प होईल. आणि हेच ते बावळटे, हेच ते टमरेले का जे आधी म्हणत होतं का मनोज जरांगे पाटलाला मी वाशीतून मागं काढून दिलं. आणि तो काय करतो माहितीये का, अर्धवट शिकलेला हा वकील तो कायद्याची भाषा सांगतो का कायद्यानं असं आहे, कायद्यानं तसं आहे. अरे कायदा तुला तेवढाच आहे ना आम्हाला तेवढाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं काय तो एकट्यासाठी लिहिलं का? सगळ्यांसाठी लिहिलं. उपोषण करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, कुठं पण उपोषण करू शकतं ना. तो कोणत्याही समाजातला असला स्वतःच्या हक्कासाठी तो उपोषण करू शकतो ना. तू पुरा बावळट माणूस पुरा. आणि ते तर बोलत एकपट आणि त्याच्या मागे ते एक असं असं चालू राहतं. काय चालू राहतं काय मला वाटतं सांग्याला सांग्याला म्हणतं काय काय ती. हा अरे काय बावळटपणा आहे. तर ते टमरेल ते अचानक उठत माग पण त्या ST महामंडळाच्या आंदोलनाच्या टायमाला यांना आखी घाण केली. आता पण मागच्या आंदोलनाच्या मराठ्यांच्या आंदोलनाच्या टायमाला पण यांना आखी घाण केली. <clears throat> हा काय करतो माहितीये का, मराठीत एक म्हण आहे पा गावाकडं, खंडीच्या वर्णात मुतून देतो हा. हे टमरेल आहे ना खंडीच्या वर्णात वेल्डिंगचा चष्मा लवित हे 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 डंकी की चोट पे. अरे बे चोट पे, अरे तुला लाज वाटली पाहिजे. हा गरीब नाही का मराठा? मराठा गरीब आहे म्हणून आरक्षण मागू राहिला. बरं, सगळ्यात महत्वाचं, तुझ्याकडे तर मागत नाही, तुझ्याकडे आहे काय फीट माग्या, तुझ्याकडे आहे काय, तुझ्याकडे आरक्षण मागू राहिले का मराठी? मराठे त्यांचा हक्क मागू राहिले आणि तो हक्क त्यांना कायद्याने मागायचा अधिकार पण दिलेला आहे. पण तुझ्या असं मिरची लागू राहिली. हा सदावर्ते सदावर्ते, खाली काहीच नाही याला. हा विचार करा भावांनो बहिणीनो, मराठा समाजाची परिस्थिती इतकी नादान झालेली आहे आज का यांना असे किती कुटुंब दाखवू मी तुम्हाला गावगाड्यातले का त्यांना खायला भाकर नाही, मजुरीना कामाला गेल्याशिवाय मराठा समाजातल्या बऱ्याच जणांचे पोटं भरत नाही. हा, आणि लोक त्यांना चिडवतेत पाटील पाटील म्हणून, मग त्यांना वाईट नाही वाटत का हो? मग हाच रंजलेला गांजलेला जो मराठा समाज आहे का, हाच जरांगे पाटलांच्या पाठीमागे जाऊ राहिला. आता मी एक काल परवा बघितलं, मराठा आरक्षणासाठी स्वतःचा जीव संपवणारे अण्णासाहेब पाटील, बरोबर आहे ना, त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली का तर मराठ्यांना आरक्षण भेटावं म्हणून स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं. त्याच अण्णासाहेब पाटलांचे कोणीतरी नातेवाईक आहेत, चिरंजीव आहेत, ते काय म्हणतात का मराठ्यांना आर्थिक निकषावरती आरक्षण द्या. विचार करा भावांनो बहिणींनो, तुम्ही ज्या माणसानी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचा जीव दिला, त्यांचं रक्त असं बोलू शकतं का? असं बोलू शकतं का? आरक्षण हा मुद्दा महत्वाचा आहे. तुम्ही आर्थिक निकषावर द्या, कसं द्या, पण आता मराठ्यांना सरसगट सरसगट कुणबी आणि सरसगट ओबीसी. बर, आता फडणवीस साहेबांचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांचा DNA ओबीसीचा आहे, त्यांचं रक्त ओबीसीचं आहे, पण त्यांना मराठ्यांना आरक्षण नाही द्यायचं. तेच म्हणतात की मी कोणत्याही जातीच्या बाजूना नाही, मला सगळ्या समाजातील लोकांनी मतदान केलं, सगळ्या प्रवर्गातील लोकांनी मतदान केलं. अरे मग तुम्हाला जर सगळ्या प्रवर्गातील लोकांनी, सगळ्या जातीच्या लोकांनी मतदान केलं तर मग तुम्ही फक्त ओबीसीचेच कस काय म्हणता? हा, तुम्ही फक्त ओबीसीचं आहे मी असं का म्हणता मग? बरोबर आहे का नाही? तर भावांनो बहिणीनो, आरक्षणाची गरज का? बरं, सगळ्यात महत्त्वाचं, आता मराठे मुंबईत गेल्यानंतर किंवा जाणारे म्हणूनच का फक्त मुंबई ठप्प होऊ राहिली का? याच्या आधी रेल्वेचा खोळंबा झाला का मुंबई ठप्प होती, जनजीवन विस्कळीत होतं. एखाद्या हेलिकॉप्टरला, विमानाला कबूतर धडकलं का मुंबई ठप्प होती. काही एखादी गोष्ट घडली, आंदोलन होते का? फडणवीस साहेब, आतापर्यंत त्या मुंबईत कित्येक राजकीय पक्षांच्या भल्या मोठमोठाल्या सभा झाल्या, त्यावेळेस मुंबई ठप्प नाही झाली का हो? का फक्त मराठ्यांनी आंदोलन केल्यावरच मुंबई ठप्प होऊ राहिली का? मग मराठे महाराष्ट्रातले नाही का? त्यांना महाराष्ट्रात आंदोलन करायचा अधिकार नाही आहे का? आणि पोलीस बघून घेतील, पोलीस तर बघूनच घेतील. आणि पोलिसांनी बघितलेलं पण आहे, 58 मूकमोर्चे कशा पद्धतीने काढले हे पोलिसांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस काय बघणार आहेत? आणि धमक्या नका देऊ फडणवीस साहेब, मराठ्यांना धमक्या देऊ नका, कारण अटक कटक पर्यंत भगवा फडकावलेला या मराठ्यांनी, ध्यानात राहू द्या. आणि मराठ्यांनी आजपर्यंत कधीच जातीवाद केलेला नाही फडणवीस साहेब. मराठा जातीवाद करीत नाही. मराठा गावगाड्यात सगळ्या समाजाचा मोठा भाऊ म्हणून वागतो. कोणाच्या घरी जर काही कार्यक्रम असला ना तर सगळ्यात आधी तिथं त्याच्या समाजाचे लोक येण्यापेक्षा तिथं मराठा समाजाचे माणसं सगळ्यात अगोदर राहतात. लग्न कार्य असो, काही दुःखद घटना असो, सगळ्यात आधी मराठा समाज राहतो. आणि तोच मराठा समाज तुम्हाला आता नको झाला का? मराठ्यांचं मतदान तुम्हाला चालतं, दंगलीमध्ये मुसलमानांच्या विरोधात तुम्हाला वापरायला मराठा चालतो. मग मला सांगा फडणवीस साहेब, मराठा आरक्षणाला विरोध कुणी केला? मुसलमानांनी केला का? ख्रिश्चनांनी केला का? नाही, हिंदूंनीच केला. मग मराठा हिंदू नाहीये का? मराठा जर हिंदू आहे तर मग एक हिंदू दुसऱ्या हिंदूला आमच्यात येऊ नको असं का म्हणतो? आणि दंगलीच्या टायमाला फडणवीस साहेब तुम्हीच या मराठा समाजाच्या हातात, पोरांच्या हातात तलवारी देता ना, देता का नाही? मग हाच मराठा समाज हाच आज गरीब परिस्थितीत आहे, पोरांची फी भरू शकत नाहीये, परिस्थितीना जमिनी नाही राहिलेल्या, हा आमच्याकडे पाटीलकी आहे असा ह्या थाटात वावरणारा मराठा समाज आज दुसऱ्याच्या शेतात कामाला जातोय, त्याची बायको एखाद्या हॉटेलमध्ये भाकरी करायला जाऊ राहिली, स्वयंपाकाला जाऊ राहिली, असा हा मराठा समाज त्यांच्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी आरक्षण मागतोय. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मी आज 4-5 दिवस झाले तसे आरक्षणावरती व्हिडिओ बनवतो, पण मी अजूनही कुणालाही अपशब्द बोललो नाही. मग तो गुणरत्न सदावर्ते असो किंवा फडणवीस साहेब असो, कुणी असो, कुणालाही अपशब्द मी अजून बोललो नाही. पण जर मुंबई मराठ्यांमुळे ठप्प होणार आहे असं जर तुम्ही वारंवार म्हणायला लागले तर मग आमच्या तोंडातून, कारण देवांनी तोंड आम्हाला फक्त खायला दिलेलं नाहीये, आणि सगळ्यात महत्त्वाचा, आमच्या घोडा आम्ही हौस म्हणून पाळलेला नाही, आम्ही आमच्या घोड्याला उडायचं शिकवलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी याची काळजी घ्या. आणि फडणवीस साहेब, तो सदावर्ते, अजून एक 2-4 जण सोडले ना तर ह्या आंदोलनाला कुणीच विरोध करत नाहीये, कुणीच नाही. आता मराठा समाजातील काही बांडगुळं आहेत, कारण त्यांचा बाप मराठा नाहीये, त्यांचा बाप फडणवीस साहेब, ते विरोध करतात. आता ते साहजिक आहे, आता त्यांचा बाप येतो त्याच्यामुळे ते विरोध करणार. पण जरांगे पाटील यांचं आंदोलन हे यशस्वी होणारच, होणारच, मराठे आरक्षण घेणारच. एकदा वाशीत काशी झाली, पण आता आम्ही फाशी घेऊ पण आरक्षण घेऊ. जरांगे पाटलांचा शब्द आहे का मी शेवटच्या श्वासापर्यंत मराठ्यांसाठी लढणार, आरक्षण ओबीसीतूनच घेणार, कुणी आडवा आला तिडवा आला कसं या, पण आरक्षण घेणार. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्ही ते मिळवणारच. स्वातंत्र्य लढ्यात पण मराठा नव्हते का फडणवीस साहेब? तुम्हाला मतदान करणारे मराठा नाही का? बर, आता मुंबई ठप्प होण्याचं तुम्हाला एवढं टेन्शन आलंय, 2 वर्षापासून 3 महिन्यापासून तुमच्याबरोबर जरांगे पाटील कागदपत्र करू राहिले, तुम्हाला फोन करू राहिले, मग 3 महिन्यापासून तुम्हाला कळलं नाही का का मराठे जर मुंबईत आले, खायची सोय त्यांची त्यांनी केलेली आहे, हागायची सोय तुम्हाला करायची फक्त. मग 3 महिन्यापासून तुम्हाला कळलं नाही का का मराठे मुंबईत आल्यावर काय होऊ शकतं बुवा? आता घोडा मैदान आलंय जवळ आणि मराठे घुसणार मुंबईत धडक. मग मुंबईत ठप्प आहे, गप्प आहे का काय हे तुम्ही पहा फडणवीस साहेब.
आतापर्यंत आता मुंबई ठप्प झाली, पाऊस आला मरणाचा, तर याच्याबद्दल नाही बोलणार तुम्ही, कारण त्या तुमच्या चुका आहेत ना. आणि ही पण तुमचीच चूक आहे, हे पण तुमचंच पाप आहे. मराठ्यांना आरक्षण न देणं हे तुमचं पाप आहे. तर बघा, विचार करा, आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार. कुणी आडवा आला, कोणाचा बाप आडवा आला, नो प्रॉब्लेम. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील. पाटला मुरं कुणी नात करायचं नाही.